कशा प्रकारे पाहता आणि काय शुभेच्छा?
नक्कीच या वामजा गावात आज या महाविकास आघाडीचे उमेदवारांचा आज प्रचार दौरा आहे आणि ह्या महाविकास आघाडीचे नेतृत्व बालाराम पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण पनवेल तालुक्याची जिल्हा परिषद पंचायत समिती हे लढवीत आहे. नक्कीच या ठिकाणी वामजा जिल्हा परिषद मार्फत लता धनंजय म्हात्रे ह्या जिल्हा परिषद सदस्यासाठी उभे आहेत आणि त्यांच्या पंचायत समिती गणातून पराग भोपी हे दोन उमेदवार आहे. नक्कीच हा विजय हा सुखकर असा विजय दिसतो, कारण आम्ही तलोजा प्रभाग 3मध्ये नगरसेवक तिथे उभा होतो, त्यावेळी आम्ही अभियान केला होता की कमल मुक्त अभियान, कमल फ्री, तशा प्रकारचा अभियान या वामजा जिल्हा परिषद मला दिसतो. इथं आल्यानंतर ज्या प्रकारे या ठिकाणी जनसमुदाय ह्या दोन्ही उमेदवारांच्या बरोबर आहे, तुम्ही लाईव्ह दाखवतात, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी कमल मुक्त अभियान या ठिकाणी आपल्याला येत्या जो निवडणूक आहे 7 तारखेला, त्या सगळ्या नक्कीच तुम्हाला जनतेमार्फत त्या ठिकाणी मतदानामार्फत कमलमुक्त अभियान झालेला दिसेल. या ठिकाणी प्रचंड पैशाचा वापर ह्या महानगरपालिकेला झाला, जिल्हा परिषदेलाही भारतीय जनता पार्टीमार्फत होणार आहे, परंतु माझी आपल्यामार्फत जनतेला विनंती आहे की यांच्या पैशाला तुम्ही यांच्या भूलतापाला बली पडू नका, कारण हा जनतेचाच पैसा लुटून या ठिकाणी तुम्हाला ते वाटत आहेत. परंतु ज्या प्रकारे आमच्या प्रभाग 3 मध्ये आमच्या जनतेने यांच्या कुठल्याही भूलतापाला न बली पडता, यांच्या पैशाला बली न पडता आम्हाला एक चांगला निर्णय त्या ठिकाणी प्रभाग 3 मध्ये महाविकास आघाडीचे चारही उमेदवार आम्हाला निवडून दिले. तशाच प्रकारचे या जिल्हा परिषदेत पूर्ण जिल्हा परिषद पनवेल तालुक्यात सर्व जनतेने या ठिकाणी महाविकास आघाडीचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच आपल्या मार्फत विनंती करतो.
शेतकरी कामगार पक्षाचा, महाविकास आघाडीचा.
प्रभागामध्ये विकास कामं केले ते जनतेसमोर दाखवा असं आणि आम्ही प्रभागामध्ये विकास कामं केले म्हणून आम्हाला जनता निवडून देईल आणि ते देखील ताकदीने उतरले आहेत महाविकास आघाडी.
तुम्ही महापालिकेचा विचारताय का जिल्हा प्रभाग बोललेलं म्हणून?
तर ते देखील याच ह्याच्यामध्ये ताकदीने उतरले, या सगळ्या गोष्टीकडे आपण कशा बघता?
ह्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या विभागात तुम्ही बघत असाल का, या ठिकाणी नेतृत्व बालाराम पाटील साहेब हे किती गेले कित्येक वर्षात असतात, त्यांच्या खाली पंचायत समितीच्या मार्फत आमचे नेते काशीनाथ पाटील साहेब हे नेतृत्व करतात. त्यामुळे गावागावात जो विकास झालेला आहे त्यांच्या मार्फत त्यांना त्या दृष्टीने अनुभव आहे. या ठिकाणचे गावातले रस्ते असू दे, शाळा असू दे, आरोग्य केंद्र असू दे, महिलांसाठी काही काही सुविधा असू दे, म्हणजे ज्या ज्या प्रकारच्या विकासाचा त्यांना गाढा अभ्यास आहे, कुठल्या गावाला काय पाहिजे, काय कुठल्या सुविधा पाहिजेत, सेवरेज लाईन असो, पाईपलाईन असो, पाण्याच्या लाईनी असो, म्हणजे ज्या ज्या प्रकारच्या ते लोक सांगूही शकत नाही काय आम्ही काय विकास केला. परंतु ह्या किती गेले कित्येक वर्षे पाराराम पाटील साहेब असू दे, आमचे काशीनाथ पाटील साहेब असू दे किंवा ह्या ठिकाणचे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते या ठिकाणी जी कामं करतात ते ग्राउंड लेवलला ती लोक कामं करत आहेत. त्यामुळे कुठल्या गावात काय पाहिजे त्यांना पूर्ण अभ्यास आहे आणि त्यामुळे विरोधक काय सांगण्यापेक्षा आज जनतेला माहिती आहे विकास कोण करतो. त्यामुळे नक्कीच जनतेला माहिती आहे यांना ग्राउंड लेवलमध्ये कुठल्या प्रकारची जनतेला आवश्यकता आहे त्या प्रकारची कामे हे आमचे लोक.
नागरिक सातत्यानं हरीश केणी काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. सातत्याने प्रभाग 3 मध्ये आपण नागरिक विरोधकावर टीका केलेली आहे आणि आपला जनतेने प्रतिसाद देऊन निवडून देखील आलेला आहे. या प्रभागातील जनतेला काय आव्हान करता आणि विरोधकाला काय आव्हान?
नक्कीच माझा तर प्रभाग 3 मध्ये सांगलो कमल फ्री अभियान, तशाच प्रकारचा कमलमुक्त अभियान या जिल्हा परिषद पनवेल तालुका जिल्हा पूर्ण जिल्ह्यात कमलमुक्त अभियान आपण करूया असंच मी नागरिकांना आपल्या मार्फत आवाहन करतो. धन्यवाद.
आज 2 दिवसापासून प्रतिसाद जो आहे तो उत्कृष्ट पद्धतीने मिळायला लागलेला आहे. आज बघू शकता महिला वर्ग आपल्या बरोबर आज एवढा आहे. लाडकी बहीण योजना काय असते ती ही आहे, याला म्हणतात लाडकी बहीण योजना, की आपल्या हक्काचा माणूस जिंकून आणण्यासाठी या भरपूर प्रयत्न करत आहेत, भरपूर कष्ट करत आहेत. लताताई असो, पराग भोपी भाऊ असू दे, हे जिंकून आल्याशिवाय आम्ही शांत बसणार ना, त्यांना जिंकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्ही वसा घेतलेला आहे.
काल पाहायला गेलं तर बघताय तुम्ही, काल जगदीशभाई गायकवाड सुद्धा आलते, त्यांनी सुद्धा विधान केलेलं आहे की आपला जो खटारा आहे, जो निशाणी मिळाली ती नक्कीच आपले विजय होईल.
हो, खटारा ही निशाणी आताची नाहीये, ही पुरातन म्हणू शकतो आपण, भरपूर जुनी खटारा हा निशाणी आहे. तो आपल्या नसा नसात बसलेला हा असा एक वसा आहे तो आपला, तो आल्याशिवाय राहणारच नाही. की इकडच्या जुनी पिढी असू दे, नवीन पिढी असू दे, त्यांना हा खटारा चांगल्या अवगत असल्यामुळे ही खटारा ही निशाणी आल्याशिवाय राहणार नाहीये इकडे.
महिला वर्ग जास्त आहे.
लाडकी बहीण योजना इथे कामी येणार नाहीये, कारण इथे लाडका भाऊ जो आमचा आहे तो खूप मेहनत करतोय, खूप त्या बहिणींसाठी भरपूर धावपळ करतोय आणि महिला वर्गासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की आमचा भाऊ आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही त्यांना जिंकवण्यासाठी भरपूर प्रयत्न करणार.